या अमरावतीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठी आहे. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका.
अशा प्रकारे sanjay raut यांची भाषणादरम्यान जीभ घसरली आणि त्यांनी खासदार navneet राणांविषयी आक्षेपार्ह विधान केलं. त्यावरून sanjay raut यांच्यावर सडकून टीका होते आणि त्यांचा निषेध देखील केला जातोय. त्यावरूनच भाजपकडून प्रत्युत्तर देण्यात आलंय. प्रसाद लाड आणि चित्रा वाघ यांनी sanjay rautंवर तिखट प्रतिक्रिया देत टीका केली आहे. पहा राऊत नेमकं काय म्हणाले होते आणि त्यावर उत्तर कसं आलं.
तुरुंगात जाऊ पण देश वाचवू. ही लढाई देशाची, ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. त्या अमरावतीच्या नशिबी काय आलं शेवटी? मागची 5 वर्ष अमरावतीची प्रतिष्ठा महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये पूर्ण धुळीस मिळालं, हे चित्र आम्ही पाहिलं. आम्हाला सांगायचे कहा की है ये अमरावती क्या आपकी, हा क्या करेंगे. झालं चूक आमच्या लोकांकडून. मग अशी तो दोष यशोमती ताईवर टाकला कोणीतरी, तुम्ही आमच्या उरावर बसवली. आता आमचा ऊर एवढा मोठा आहे, पण आता जो छाताड्यावर मोदी बसलेला आहे त्याला काढायचा असेल तर आधी हिला काढलं पाहिजे. या अमरावतीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठी आहे. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. काय घडलंय पुराणामध्ये? विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं, ऋषी मुनी सुद्धा गेले, पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही.
आता आपला विचार बळवंत वानखेडे हाच आहे.
सर्वज्ञानी sanjay raut, स्त्री सन्मान करणं हा खरा महाराष्ट्राचा धर्म आहे. पण तुम्ही जसे काँग्रेसच्या संगतीमध्ये जाऊन हिंदुत्व द्वेषी झालात, हिंदुत्व द्रोही झालात, तसेच navneet ranaसारख्या महाराष्ट्रातल्या एका स्त्रीचा अपमान करून तुम्ही महाराष्ट्र द्रोही आहात याचा पुरावा तुम्ही आज दिलाय. त्यांना नाची म्हणून तुम्ही या महाराष्ट्रातल्या मराठी स्त्रीचा अपमान केलाय. सर्वज्ञानी स्वतः काँग्रेसच्या फडावर तुणतुणं घेऊन मर्कट नृत्य करणारे तुम्ही sanjay raut, तुमच्या डोक्यामध्ये अशी विकृत भाषा येणारच, कारण तुमचा मेंदू आहे ना सडलेला आहे. स्वर्गीय बाळासाहेब राजकारणामधल्या किंवा देशातल्या राज्यातल्या महिलांचा सन्मान करायचे आणि तुम्ही बाईच्या पदरावर राजकारण करणारे सडक्या मेंदूचे सर्वज्ञानी आहात. तुमच्या आज ताळतंत्र सोडलेल्या भाषणाचा मनमुराद आनंद काँग्रेसच्या आमच्या भगिनी ज्या नेहमी ज्ञान देत असतात अशा यशोमती ताईंनी सुद्धा लुटला आणि त्यावरून काँग्रेसची महिलांबद्दल असलेली काय मानसिकता आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. सभ्यतेचे सगळे संकेत पायदळी तुडवत सर्वज्ञानी महिलांचा अपमान तुमच्यासारख्या शब्द पिसाटांनी केलाय. तुम्हाला महाराष्ट्राची जनता नाचवल्याशिवाय राहणार नाही. आणि कोण आहात तुम्ही सर्वज्ञानी? तुम्ही ते सर्वज्ञानी sanjay raut आहात ज्यांनी मुंबईमध्ये आर्थिक घोटाळा म्हणजेच लोकांना पैशामध्ये फसवलेले आरोपी आहात, जे जामिनावरती बाहेर आहात. ही तुमची ओळख आहे. तुम्हाला विश्वासाने मी सांगते, येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्यासारख्या शब्द पिसाटाला या देशाची मातृशक्ती थोबाडात दिल्याशिवाय राहणार नाही, हे लिहून घ्या.
देवेंद्र फडणवीस या राज्याचे नव्हे तर देशाचे नेते आहेत. त्यांच्यावर विश्वास करून 100 आमदाराहून अधिक आमदार जर त्यांच्या बरोबर येतात म्हणजे त्यांचं कर्तृत्व किती मोठं आहे. आणि नाच्या, तुझं कर्तृत्व काय आहे ते तू बघायला पाहिजे.
तर एकीकडे बारामतीमध्ये मुलगी सून यावरून चर्चा सुरू असताना महिलेचा आदर केला पाहिजे यावरून नेत्यांकडून सल्ले दिले जात असताना दुसरीकडे sanjay raut यांच्यासारखा नेता महिला नेत्यांबद्दल असं वक्तव्य करतोय हे अत्यंत चुकीचं आहे. विशेष म्हणजे यावेळी महिला बालकल्याण मंत्री राहिलेल्या यशोमती ठाकूर देखील स्टेजवर होत्या. sanjay raut यांचं हे वक्तव्य याचा सर्व स्तरातून निषेध केला जातोय. आता हे वक्तव्य त्यांच्या अंगलट येणार, राजकारणात याची चर्चा होणार हे नक्की आहे. sanjay rautांच्या या वक्तव्याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.